नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. तर हे बघा, खूप सुंदर अशी हार्ट शेपमध्ये बनवली आहे मी कोथिंबीर वडी. तर तुम्हाला हवं तसं तुम्ही बनवू शकता वेगवेगळ्या शेपमध्ये. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, म्हणजे चणा डाळचं पीठ, हाफ वाटी तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये ओवा टाकला आहे, एक मोठा चम्मच तीळ घेतलं आहे, 1 टीस्पून हळद घेतली आहे, हाफ टीस्पून लाल तिखट घेतली आहे, थोडासा हिरवा ठेचा टाकला आहे, अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे, थोडंसं मीठ चवीनुसार आणि भरपूर सारी कोथिंबीर. आणि माझ्याकडे अळूचे पानं पण होते थोडे 3 ते 4, मग मी ते पण कट करून टाकली यात. आणि छान प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे त्यात. परत तेल टाकून पण एकदम छान मिक्स करून घ्यायचं हाताने आणि जसं लागेल तसं थोडंसं पाणी थोडं थोडं करून टाकायचं आणि असं छान एक त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं ते साईडला ठेवून द्यायचं पीठ. आणि एक मीडियम फ्लेमवर पातेलं ठेवायचं, त्या पातेल्यात पाणी टाकायचं 2 ते 3 ग्लास आणि कढी ठेवायची. कढी ठेवल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटला तेल वगैरे लावून घ्यायचं, अशी जाळीवाली प्लेट घ्यायची आणि ती प्लेट त्यात पाण्यात ठेवायची. प्लेट पाण्यात ठेवण्याच्या आधी त्यावर लावून घ्यायचं ते पीठ ते आणि पीठ पूर्ण पसरून घेऊन त्यावर तीळ ते टाकायची आणि ती प्लेट ठेवून द्यायची. तुम्ही बघू शकता. आणि गॅसची फ्लेम थोडीशी जास्त हाय फ्लेम करायचं आणि बघायचं 10 ते 15 मिनिटांनी चेक करायचं एकदा झालं आहे का. मी इथे टूथस्टिक घेतली आहे, 2-3 वेळा चेक करायचं त्याने, जर प्रॉपर झालं असेल तर टूथस्टिकला काही चिटकत नाही. आणि मी असे कट करून घेतले हार्ट शेपमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे, त्याला चांगलं तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये फ्राय करायचं आहे. कमी फ्लेमपासून हाय फ्लेमपर्यंत करत जायचं ते, म्हणजे व्यवस्थित आतमध्ये तळल्या जातात. असं एक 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 घाणा काढून घ्यायचा आणि सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं. यासोबत सॉस वगैरे किंवा दही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. Thanks for watching.